आज आम्ही चाललोय बॉस्टन दर्शन करायला, ज्यामध्ये आपण न्यू इंग्लंड एक्वेरियम बघितलं आणि बॉस्टनची डक टूर सुद्धा केली. आता आज Prudential Tower, Newbury street आणि Boston Tea Party museum बघणार आहोत. चला, कॅब आली आहे.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या americanlifemarathivibe या चॅनलवर. आज अ, मी, आरती आणि बाबा बॉस्टनचे दोन मेन अट्रॅक्शन्स करण्यासाठी चाललो आहोत. सॉरी, आई पण <laughs> आईला विसरले. ओके. एक महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे आपल्या सगळ्यांचं फेवरेट, लहानपणापासून ऐकलेलं की Boston Tea Party ज्याला म्हणतात. Boston Tea Party जी झाली सेवन्थमध्ये हिस्ट्रीच्या टेक्स्टबुकमध्ये आम्हाला होतं, त्याचं म्युझियम आहे इकडे आणि त्यामध्ये ते पूर्ण इतिहास दाखवतं की Boston Tea Party कशी झाली, त्यानंतर कोर्ट केस कशी चालली त्याची, आणि यावर खूप सुंदर नाटक स्किट करून दाखवतात ते लोक, तुम्हालाही इन्व्हॉल्व्ह करतात त्यामध्ये आणि तुम्हालाही ते चहाची जी टी चेस्ट असते ती फेकायला अ, देतात, म्हणजे गंमत म्हणून समुद्रामध्ये. आणि अ, दुसरं म्हणजे आज प्रुडेन्शियलला जाणार आहोत. बॉस्टनची सर्वात अ, मोठी स्कायलाईन और बिल्डिंग जी आहे ती प्रुडेन्शियल आहे आणि तिथनं खूप सुंदर व्ह्यू दिसतो बॉस्टनचा. बॉस्टन, न्यू हॅम्पशायर, आजूबाजूचे स्टेट्स वगैरे जे आहेत ते सगळे तिथनं दिसतात.
आम्हाला पोचायला अजून वीस मिनिटं आहेत, तोपर्यंत आई बॉस्टन टी पार्टीची स्टोरी सांगतेय.
Boston Tea Party कशासाठी झाली तर महत्वाचं म्हणजे की ज्या वेळेला इंग्रजांनी अमेरिकनांनी कर्ज करून ठेवले खूप सारी आणि ज्या रोजच्या लागणाऱ्या वस्तू होत्या त्याच्यावरती कर लादला गेला आणि तो कर आता इतका कर झाला की कर्ज चुकवायला चुकवता चुकवेना.
हम्म.
मग त्यांनी रोजच्या लागणाऱ्या वस्तू म्हणजे काय तर चहापासून प्रत्येक गोष्टीवरती कर लादला गेला.
हम्म. हम्म.
हे झाल्यानंतर लोक खऱ्या अर्थानं भडकले इथले आणि त्यांनी ठरवलं की आपण एकत्र येऊन याच्यावरती काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे. म्हणून मग त्यांनी सोळा डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर सतराशे त्र्याहत्तर रोजी एकत्र येऊन हे बोस्टन टी पार्टीची गोष्ट केली आणि त्यांनी सगळा चहा एकत्र केला. किती बाबा, चारशे त्र्याहत्तर खोकी, हा फोर सेव्हन्टी थ्री जे बॉक्सेस होते चहाचे ते एकत्र करून ते समुद्रामध्ये फेकून दिले.
Four seventy four seventy three.
आणि ही एक त्या काळातली खूप मोठी क्रांतिकारी पाऊल होतं की धडा शिकवण्यासाठी इंग्रजांना. आणि ह्या गोष्टीची पुनरावृत्ती आपल्या भारतामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं बोस्टन टी पार्टीवरून मिळाली.
The salt movement असं काहीतरी होतं ते बुकमध्ये.
एक्झॅक्टली, the salt movement. कारण का तर आपल्यावरती इंग्रजांनी मिठावरती सुद्धा कर लावला होता. जे गोष्ट त्यांनी इथे अमेरिकेत केली तीच गोष्ट भारतात करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरती त्याचीच पुनरावृत्ती गांधीजींनी केली आणि मग मिठाचा सत्याग्रह आपल्याकडे झाला, अशी ती गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दोन्ही एव्हिडन्स सिमिलरच आहेत. आपल्यालाही ह्याच गोष्टीतून जावं लागलं होतं की रोजच्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे काय तर मीठ, तर त्याच्यावरती कर.
हो. हम्म. राईट. फक्त आपल्या आधी यांच्यावर रूल केलेलं अमे अमेरिकन्सवर.
आपल्या आधी दोनशे दोनशे सत्तर सत्तर वर्षापूर्वी जवळपास.
बापरे. हम्म हम्म.
सो बऱ्याच आधीची गोष्ट आहे.
आता आम्ही प्रुडेन्शियल सेंटरला पोहोचलोय आणि आतमध्ये चाललं. आरती, चला. एलिव्हेटर मध्ये मस्त आहे एकदम. आता आम्ही प्रुडेन्शियलला आलोय आणि अजिबात गर्दी नाहीये. आता इथे दिसतं मॅसेच्युसेट्स स्टेट हाऊस, हे खालचं आहे बाबा. हे this is Massachusetts State House, yes, म्हणून ते इथे लावलंय. हे आहे ट्रिनिटी चर्च. ट्रिनिटी चर्च आहे हे खालचं, हे जे ट्रायंगल दिसतंय ते. आणि हे टू हंड्रेड क्लॅरेंडनची बिल्डिंग आहे ती ही समोर. आज गर्दी नसल्यामुळे मजा येते, एकदम मोकळेपणाने फिरता येत आहे. वा. आम्ही फिफ्टी सेकंड फ्लोअरला आलो आहोत प्रुडेन्शियल टॉवरच्या आणि खूप सुंदर व्ह्यू. हा लास्ट फ्लोअर आहे. फेनवे पार्क हे बेसबॉलचं मोठं पार्क आहे, स्टेडियम आहे जे इथे आहे, ते इथे दिसतं. इथे हा स्क्रीन आहे, इथे आपण एक्सप्लोअर करू शकतो.
Wow.
इथनं प्रुडेन्शियलवरनं जे जे दिसतंय ते इथे कळतं. फेनवे पार्क आहे जे आता आपण बघितलं. आणि इथे काय आहे, हे हार्वर्ड स्टेडियम आहे, हार्वर्ड युनिव्हर्सिटी आहे इकडे. इथे एम आय टी आहे, एम आय टीचा डोम आहे हा. या साईडला फिरूयात. हे बघ, साऊथ बॉस्टन आलं, साऊथ एंड.
हार्वर्ड युनिव्हर्सिटी दिसते इथे, ते समोर आहे. आणि M I T, Massachusetts Institute of Technology, जगातलं सगळ्यात नंबर वन इंजिनिअरिंग कॉलेज ही आहे इकडे.
I've never heard of ice is so good ice.
बॉस्टनचं red BRICS architecture जे असतं ते हे आहे. सगळीकडे लाल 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 बिल्डिंग्स, लाल विटांच्या बिल्डिंग्स आणि वरनं सगळीकडे रेड रेड दिसते. आता खालनंही तितकंच सुंदर दिसतात या बिल्डिंग. आता आपण खाली जेव्हा जाऊ इकडनं बॉस्टन फिरू तेव्हा तो खालचा व्ह्यूही तुम्हाला दिसेल. ही charles river, ही charles river आहे सगळी. ही हॅच मेमोरियल शेल आहे ना, हे बघ इकडे गोल, हा जो गोल दिसतोय
कुठे दिसतंय?
हे गोल दिसतोय, हा एक हे बघ, हा तिथे गोल आहे खाली. आणि हा आहे या व्ह्यू बॉस्टनचा फिफ्टी फर्स्ट फ्लोअर, जो आउटडोअर आहे. वाव, कोणीच नाहीये इकडे, मस्त, खूप सुंदर व्ह्यू दिसतोय फिफ्टी फर्स्ट फ्लोअर वरनं. सगळ्या लाल लाल बिल्डिंग्स आहेत तिथे. चला आरती, आता कुठे जायचंय आपल्याला? काहीतरी खायचं आणि मग बॉस्टन पब्लिक गार्डन मध्ये.
आता खाऊया आणि मग बॉस्टन पब्लिक गार्डन आणि मग टी पार्टी.
ये न खाली आलोय आता आणि इथे बॉस्टन थ्री सिक्स्टी फाय म्हणून आहे, व्ह्यू बॉस्टन एक्सपिरियन्स.
सो वर्षभरात बॉस्टनमध्ये जे जे महत्त्वाचे इव्हेंट्स होतात, जसं की बॉस्टन मॅरेथॉन, तर त्याचे ग्लिम्सेस येथे दाखवतात.
चला चला चला, आपण रोड क्रॉस करून न्यूबरीला चाललोय. ड्रेसेस काय सुंदर आहेत मुलींचे. तर इथे आम्ही एका मेडिटेरियन रेस्टॉरंटमध्ये आलोय.
मस्त गुलाबाची फुलं आहेत. आता आमचं खाऊन झालंय आणि आम्ही चाललोय पुढे आता बॉस्टन पब्लिक गार्डन मध्ये वॉक करत. आरती, या सायकल्स आहेत, या चाल सायकल्स घेऊन तुम्ही फिरू शकता. दहा डॉलरला असतं अर्धा तासासाठी काहीतरी. आणि या स्कूल बसेस दिसत आहेत तिथे. वरनं जे आपण प्रुडेन्शियलवरनं मॅसॅच्युसेट्स स्टेट हाऊस बघितलेलं ते हे आहे. हे म्हणजे काय बाबा, मॅसॅच्युसेट्स स्टेट हाऊस आहे म्हणजे विधानसभा, स्टेट असेंब्ली आहे.
असेंब्ली, स्टेट असेंब्ली, विधानसभा.
एक चर्च आहे मस्त. चर्च बघ किती छान आहे. आता आम्ही पब्लिक गार्डन मध्ये एंटर करतोय, बॉस्टन पब्लिक गार्डन मध्ये. ते बघ स्वान बोट. समर मध्ये दोन एक एक दोन महिन्यात चालू असतात त्या. गीज आहे तिकडे. आणि या इथे स्वान बोट्स आहेत. छान म्हणते इथे, ती मस्त म्हणते गाणं. आई वर आणू वर बाई आहे. हा तोच ब्रिज आहे. काय गाणं किती छान आहे. हे लोक आता स्वान बोट राईड करायला गेले तिकडे. मी नाही गेले करायला कारण की माझी ऑलरेडी झाली आहे स्वान बोट राईड आणि त्यांना काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स म्हणून ते गेलेत. व्ह्यू खूप सुंदर दिसतोय, खूप शांत वाटतंय नेचरमध्ये बसायला.
दाबायचं कुठलं आहे?
बाबा आरती बघा इकडे. आरती.
ते कधी पुरा आहे?
आता आम्ही इकडे जरा खाली बसून मस्त खाणार आहोत, सँडविचेस वगैरे आणलेले. ठीक आहे, आलो आपण बॉस्टन कॉमन मध्ये.
हे बॉस्टन कॉमनमधनं आता आम्ही चाललो बॉस्टन टी पार्टी म्युझियमकडे. हे बॉस्टन कॉमनचं गार्डन आहे. हे जे दिसतंय हा डोम, इथे सगळ्या रॅलीज वगैरे चालल्या असतात. आता आम्ही Boston Tea Party ships and म्युझियमला पोहोचलो आहे आणि हीच ती बोट आहे ज्यावरनं चहा फेकलेला. इथे प्ले चालू होणार आहे.
Tyranny here in our streets. But if I and then, well, we'd have to offload the tea and then and then and then, and then pay the taxes, and then the tyranny they shall continue, and then oh goodness, sir, no, I am
As we all know, this is not the first time. Many were outraged by the sack. Many
playing cards and dice.
As many of us here tonight who fought alongside the king's army during that conflict, if there was ever and astonishing price of beer.
You are joining Missus Eads aboard. This ship is known as the Eleanor.
आता आम्ही या एलिनॉर नावाच्या शिपवर चाललोय, जिथनं अमेरिकन्सने टी चेस्ट म्हणजेच हे चहाचे डबे या बॉस्टनच्या समुद्रात फेकलेले.
And if you are here to be captured and arrested for treason, say aye.
नको नको नको.
Aye.
<laughs> No.
Oh, friends, that was a test, and some of you have failed, so I'll ask you to leave now. Thank you. I'm kidding, you can stay. No, we do not want to be arrested for treason. They be small, but they do weigh about a hundred pounds. Luckily, I'm very strong, sir. Yes, indeed. Now, I need three brave, equally strong people, and we will all give a mighty huzzah. Ready? Three, two, one.
ये. Huzzah!
Well done. Oh, now that is three down. Only a hundred and eleven more to go.
<laughs>
All right, now, we will be storming down below decks. And by storming, I mean following me in a...
चला आता आतून या एलिनॉर शिपची टूर घेऊयात. आतमध्ये गेल्यावर सगळ्या जुन्या वस्तू आणि रूम्स बघून, लाकडी बॅरल्स बघून आम्हाला एकदम सेव्हन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये आल्यासारखंच वाटलं.
हम्म स्टार पोर्ट.
Um, they may have, they were aboard when we came aboard, and they were.
आणि आता आजच्या टूरचं सर्वात मजेशीर अट्रॅक्शन म्हणजे या टी चेस्ट पाण्यात फेकून बॉस्टन टी पार्टीचा अनुभव घ्यायचा.
वो काय फुसका टाकला आरतीने. टाक टाक. वो
Because I know who it was, it's Captain Member. I do love gossiping, and I hear all sorts of rumors about town.
Fire! Do not fire!
ही आहे. इथे काही बॉस्टन टी पार्टीचा चहा ठेवला इकडे टेस्टिंगसाठी, तुम्ही फ्रीमध्ये टेस्ट करू शकता हा चहा. बॉस्टन टी पार्टीचे मॅग्नेट्स आहेत पुढे पुढे. ते अशा प्रकारे आम्ही बॉस्टन टी पार्टीला बाय बाय केलेलं आहे आणि आता निघालोय घरी. आमची ट्रेन सुटणार आहे पंधरा मिनिटात, हा अजून चालू आहे. आमची बॉस्टन टी पार्टी म्युझियम बघून झालं आहे. होप तुम्हालाही आवडलं असेल हे. आणि आता आम्ही ट्रेन आम्हाला ट्रेन पकडायची, पंधरा मिनिटात ट्रेन आहे, साऊथ स्टेशनवरनं पकडायची ट्रेन. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आजचा व्लॉग तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि आरतीचा फोटो सेशन चालू आहे अजून पण. <laughs> कसं वाटलं आरती बॉस्टन टी पार्टी?
काय मस्त होतं टी पार्टी, मस्त इतिहास सांगितला त्यांनी, इतका छान, म्हणजे एवढं हिस्ट्रीच्या टेक्स्टबुक मध्ये पण नाही सांगितलं जेवढं त्यांनी आता लाईव्ह दाखवलं.
आवडली?
मजा आली.
रिव्हर्स स्केटिंग येऊ का तुझे? ॲक्सेंट कळला का मेनली? हो,
थोडंफार कळलं, बाकीचं वरून गेलं.
आपल्याकडे असं महाराष्ट्रामध्ये, I mean भारतामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठीचे जसे वेगवेगळे डायलेक्ट्स आहेत, विदर्भी मराठी वेगळी, खानदेशी वेगळी, पुणेरी वेगळी, तसं अमेरिकेमध्ये सुद्धा इंग्लिशचे वेगवेगळे डायलेक्ट्स आहेत की टेक्सासवाले वेगळे इंग्लिश बोलतात, I mean उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने करतात, बॉस्टनचे वेगळ्या पद्धतीने करतात, कॅलिफोर्नियावाले वेगळं असतं.
हा, बरोबर.
सो बॉस्टनची जी इंग्लिश आहे ती सगळ्यात अवघड असं म्हणतात, त्यांचा ॲक्सेंट खूप अवघड आहे. बॉस्टनला म्हणताना ते लोक बास्टन असं म्हणतात.
पण एकदा ऐकून ऐकून होतं त्याच्या येते. हे साऊथ स्टेशन आलंय, आता आज चाललोय. लवकर आलो आम्ही, तसे अजून दहा दहा मिनिटं आहेत.
आणि अँटी ॲनाचं खायचंय.
अँटी ॲनीज, अँटी ॲना काय? साऊथ स्टेशन हे मेन स्टेशन आहे बॉस्टन मधलं. म्हणजे इथे अम, अमेरिकेत दुसरीकडे दुसऱ्या राज्यात जायला, दुसऱ्या स्टेट्समध्ये जायला सुद्धा ट्रेन्स निघतात. न्यूयॉर्कला जाते, नायगराला जाते. दादर स्टेशन जसं आहे मुंबईचं मोठं की सेंट्रल स्टेशन जिथनं सगळ्या ट्रेन सुटतात, तसं इथे हे साऊथ स्टेशन आहे. इथे हे ट्रेनचे टायमिंग्स लागलेले आहेत. हे असतं अमेरिकेतलं रेल्वे स्टेशन. इतकं छान आहे.
This is the final boarding call for Amtrak Northeast Regional Train number one seventy-seven with a five thirty p m scheduled departure en route to Great thirtieth Street Station.
हे main railway station आहे.
Customer.
साडेसहा वाजलेत आता. आता घरी जाऊ. होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी असेच फॅमिली व्लॉग्स आणि ट्रिप्स आणि अमेरिकेतली लाईफस्टाईलचे व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला हे सगळं कंटेंट आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर देखील करा. Like, share and
Subscribe.